आपण पाहत आहात सरकार मराठी NEWS. पहा जनतेच्या समस्येच्या बातम्या.
भाजप खेड तालुका अध्यक्ष ऋषिकेश मोरे यांनी महायुतीला मिळालेल्या प्रचंड यशाबद्दल व योगेशदादा कदम यांच्या विजयाबद्दल मतदार बंधूंचे आभार मानत व लाडक्या बहिणींचे आभार मानत भरणे नाका अ, शिवाजी पुतळ्याजवळ अ, त्यांनी जिलबी वाटप करण्यात आले.
आजच्या दोन हजार चोवीसच्या महाराष्ट्र राज्याच्या निवडणुकीचा निकाल अ, जवळजवळ सगळीकडे स्पष्ट झालेला आहे. या निवडणुकीमध्ये महायुतीचे जवळजवळ दोनशे पंचवीस ते दोनशे तीस उमेदवार हे निवडून आलेले आहेत. हा खूप मोठा इतिहास झालेला आहे. त्यानंतर दापोली मतदारसंघातून आमचे महायुतीचे उमेदवार योगेशदादा कदम हे अठ्ठावीस हजार मतांनी निवडून आलेले आहेत. त्यांचं सगळ्या कार्यकर्त्यांकडून, महायुतीच्या कार्यकर्त्यांकडून, सगळ्यांकडून त्यांचं खूप खूप अभिनंदन. या पुढे महायुतीचं काम उत्तमरित्या चालू राहील. तसेच महायुतीचे मुख्यमंत्री जवळजवळ महा अं, महायुतीचे मुख्यमंत्री अं, होणार हे निश्चित झालेलं आहे. सर्व नागरिकांना, सर्व मतदारांना, सर्व कार्यकर्त्यांना आम्ही सगळ्या महायुतीच्या कार्यकर्त्यांनी मिळून धन्यवाद मानतो.
विशेष करून लाडक्या बहिणींना.
विशेष करून लाडक्या बहिणींचे धन्यवाद मानतो की त्यांनी हा ऐतिहासिक महायुतीचा विजय जो त्यांच्यामुळे मिळालेला आहे, आम्ही हा महायुतीचा विजय त्यांच्या चरणी आम्ही अर्पण करतो.